श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे लग्न अगदी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचे लग्न कधी करायचं. बघा, कार्तिक द्वादशीला तुळशीचे खास करून लग्न केले जाते. कार्तिक द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुम्ही तुळशीचे लग्न कधीही तुमच्या घरी करू शकतात. तुळशीचे लग्न हे संध्याकाळी गोरस मुहूर्तावर केले जाते. तुळशीचे लग्न खास करून द्वादशीला, कार्तिक द्वादशीला केले जाते. यंदा 2025 मध्ये कार्तिक द्वादशी रविवार 2 नोव्हेंबर या दिवशी आहे. ज्यांना या दिवशी तुळशीचं लग्न करणं शक्य नाही त्यांनी कार्तिक द्वादशीपासून म्हणजेच 2 नोव्हेंबरपासून ते तुम्ही 5 नोव्हेंबर बुधवार त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा या तारखेपर्यंत कधीही तुळशीचं लग्न तुम्ही करू शकतात. आपल्या सर्वांच्याच अंगणात तुळस ही असते. आपण तुळशीचं लग्न आपल्या अंगणात करायचं आहे. मग तुम्ही सामूहिकरित्या देखील तुळशीचं लग्न करू शकतात. आता तुळशीचं लग्न कोणी करायचं? प्रत्येक जण आपल्या अंगणात आपल्या तुळशीचं लग्न करू शकतात. तुळशीचं लग्न करणं हे लक्ष्मीकारक आहे, हे लक्ष्मीकारक समृद्धीकारक आहे. त्यामुळे आपण सर्वांनी, तुम्ही जर अजूनही तुळशीचं लग्न केलं नसेल तर तुम्ही देखील या वर्षी तुळशीचं लग्न आवर्जून करायचं आहे. यामुळे घरात समृद्धी येते, घरातील वातावरण हे सुखमय आनंदी होतं, घरात सुख समृद्धी ऐश्वर येतं, घरातील वाद कमी होतात. त्यामुळे आपण सर्वांनी तुळशीचा विवाह आपल्या साध्या सोप्या पद्धतीने आपण आपल्या अंगणात नक्कीच करायचा आहे. तुळशी विवाह अगदी सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता तुळशीचं लग्न करण्यासाठी आपल्याकडे एक तुळस पाहिजे. तुमच्याकडे तुळशीची कुंडी असेल तर तिला तुम्ही रंग करून घ्या किंवा तुमच्याकडे तुळशी वृंदावन असेल तर तुळशी वृंदावन स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही तुळशीचं लग्न करणार आहात त्या दिवशी आपल्याला अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, तुळशीच्या आजूबाजूची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. अंगणामध्ये आपल्याला तुळशीचं लग्न लावण्यासाठी आणि तुळशीबरोबर आपल्याला लग्न लावण्यासाठी एक तुमच्याकडे जर का कृष्णाची मूर्ती असेल तर कृष्णाची मूर्ती घ्या किंवा तुम्ही शालिग्राम घेतला तरी चालेल किंवा आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीबरोबर देखील तुळशीचे लग्न लावू शकतात.
अंगण अगोदर स्वच्छ करून घ्या, सडा घालून घ्या, रांगोळी काढून घ्या. तुळशीखाली ठेवण्यासाठी एक पाट घ्या, बाळकृष्ण ठेवण्यासाठी एक चौरंग घ्या. त्यानंतर आपल्याला समोरासमोर चौरंग आणि पाट मांडून घ्यायचा आहे. पाटाखाली अगोदर रांगोळीने स्वस्तिक काढा. चौरंगाखाली देखील एक रांगोळीने स्वस्तिक काढा. त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर पाट ठेवा आणि त्यावर तुम्हाला चौरंग ठेवायचा आहे. आता या दिवशी तुळशीचं लग्न असल्यामुळे आपल्याला तुळशीला एखाद्या नवीन नवरीसारखं नटवायचं असतं. मग तुम्ही तुमच्या इच्छेने यथाशक्तीने ब्लाऊज पीस नवा कोरा घेऊन तुळशीला छान साडी घालू शकतात किंवा साडी घेऊन तुळशीला छान साडी घालू शकतात. तुळशीला हवे असलेले दागिने तुम्हाला घालायचे आहे. आपण ज्या ज्या गोष्टी नवरीला घालतो त्या सर्व गोष्टी आपल्याला इथे घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला हिरव्या बांगड्या, जोडवे, एक मंगळसूत्र ह्या गोष्टी देखील विकत आणायच्या आहे. तुळशी मातेला आपल्याला ह्या गोष्टी देखील घालायच्या आहे. एक नवी चुनरी देखील आपल्याला तुळशी मातेला घालायची आहे. या पद्धतीने आपल्याला तुळशीला सजवायचं आहे. तुळशीला आपल्याला फुलांचा हार देखील घालायचा आहे. बघा, आपण रात्रीचं तुळशीला हात लावत नाही, त्यामुळे तुम्ही अगोदरच तुळशीला सजवून ठेवा, नटवून ठेवा. तुळशीच्या भोवती रांगोळी काढून घ्या. त्यानंतर आपल्याला सर्व साहित्य एकत्र गोळा करून घ्यायचं आहे. आपल्याला अगदी पंचोपचार पद्धतीने तुळशीचं लग्न करायचं आहे. आता आपल्याकडे जरी गुरुजी आले नाही, गुरुजी नसले तरी आपण घरी देखील तुळशीचं लग्न करू शकतो. सर्व साहित्य गोळा करून घ्यायचं. त्यानंतर तुळशीची सजावट करून झाल्यानंतर आपल्याला पाटावर पिवळ्या कलरचं वस्त्र किंवा ब्लाऊज पीस अंथरून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला बाळकृष्ण किंवा श्रीकृष्णाची मांडणी करायची आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. अग्नीच्या साक्षीने पूजा करायची असते. दिवा प्रज्वलित करून घ्या. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून दिव्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, नसेल तर त्यांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्या. आपल्याला ताम्हणात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 5 वेळा स्वच्छ पाणी, 5 वेळा पंचामृत आणि पुन्हा 5 वेळा स्वच्छ पाणी घालून गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला गणपती बाप्पांच्या कोणत्याही मंत्राचं नामस्मरण करायचं आहे किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला काही संस्कृतमध्ये किंवा मराठीत मंत्र म्हणता येत असेल, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे, असे मराठीतनं तुम्ही छोटे छोटे मंत्र त्या त्या देवतांसाठी म्हणू शकतात. गणपती बाप्पांना स्नान घालून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना थोडेसे तांदूळ घेऊन किंवा जोड विड्याच्या पानावर तांदूळ ठेवून यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे.
यानंतर आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. यामध्ये 1 रुपयाचं नाणं, हळदी, कुंकू, सुपारी, एक फूल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 5 विड्याची किंवा 5 नागलीची पानं आपल्याला घ्यायची आहे आणि यावर एक नारळ आपल्याला ठेवायचा आहे. नारळ ठेवताना तो नेहमी त्याचा शेंडीचा भाग वरच्या दिशेला येईल या पद्धतीने ठेवायचा आहे. कलशाच्या समोरच्या बाजूला आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तुम्ही दुसऱ्या बाजूला 5 कुंकवाचे बोटं उमटवून घेऊ शकतात. त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवून यावर आपल्याला हा कलश ठेवून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला तुळशीच्या मागे ठेवण्यासाठी 2 ऊस लागणार आहे. तुळशीचे मामा म्हणून आपल्याला हे ऊस ठेवायचे आहे. त्यानंतर तांदळाने चौरंगावर एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून यावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील आपल्याला तामणात घ्यायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा किंवा ओम श्री कृष्णाय नमः हा मंत्र म्हणत तुम्ही पाण्याने, शुद्ध पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून घ्या. यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला उचलून घ्यायचं आहे. स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. जसं आपण नवरदेवाला नटवतो त्याच पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला कपडे परिधान करायचे आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला कपडे घालायचे आहे, त्यांना टोप घालायचा आहे, त्यांच्या गळ्यात घालण्यासाठी एक छोटा हार घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या पद्धतीने जसं सजवता येईल त्या पद्धतीने तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीला छान सजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या मांडलेल्या पूजेची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला कळशाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना देखील हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून, फूल अर्पण करून नमस्कार करा. गणपती बाप्पांचा मंत्र म्हणत तुम्हाला ही पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील आपल्याला हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावून घ्यायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी आपल्याला न विसरता बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता ही पूजा करून झाल्यानंतर आपल्याला माता तुळशीला तुम्ही मंगळसूत्र घेतलं असेल ते घालून घ्या, तुम्ही बांगड्या आणल्या असतील त्या बांगड्या घालून घ्या, त्याचप्रमाणे जोडवे घालून घ्या. त्यानंतर आपण ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहे, ज्या सौभाग्यकारक वस्तू आणलेल्या आहे त्या सर्व वस्तू आपल्याला तुळशी मातेपाशी अर्पण करायच्या आहे. मग यामध्ये तुम्ही तर जर का सौभाग्य अलंकाराच्या काही वस्तू आणल्या असेल, काही पाकिट आणलं असेल, तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला फुलं अर्पण करायचे आहे. गजरा आणला असेल तर गजरा अर्पण करा. तुळशी मातेला आपल्याला एक ओढणी किंवा एक चुनरी अर्पण करायची आहे, ती घालून घ्यायची आहे. हिरव्या बांगड्या आपल्याला आवर्जून या दिवशी तुळशी मातेला घालून घ्यायचे आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला आवळा, चिंच आणि बोर हे आणायचं आहे आणि तुळशी मातेला आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा, आवळा, चिंच आणि बोर न विसरता आपल्याला या दिवशी तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुम्ही ज्या सौभाग्य अलंकाराच्या वस्तू आणल्या असतील त्या देखील तुळशी मातेला ठेवून घ्यायच्या आहे. त्यानंतर श्रीहरी भगवान विष्णू यांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे पहा, आपल्याला या दिवशी छान अशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला तुळशीचं लग्न लावण्यासाठी अंतरपाट लागणार आहे. पांढरा शुभ्र जो कपडा असतो तो घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला कुंकू हळद मिक्स करून एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आणि तो अंतरपाट आपल्याला तयार करून ठेवायचा आहे. त्यानंतर तुळशीपुढे एक पानाचा विडा आपल्याला ठेवायचा आहे. यावर 1 रुपयाचं नाणं, खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, बदाम या 5 वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे. त्यानंतर कोणतेही 5 प्रकारची फळं घ्यायची आहे. ही फळं आपल्याला या ठिकाणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर नैवेद्यासाठी तुम्ही या ठिकाणी लाह्या घेऊ शकतात, दूध साखर घेऊ शकतात, खडी साखर घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी माता तुळशीची ओटी भरायची असते. तुम्ही खणा नारळाने, ब्लाऊज पिसाने, साडीने तुळशीची आपल्याला ओटी भरायची आहे. त्यानंतर तुम्ही जर जो फराळचा आणला आहे तो फराळच्याचा नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशीचं लग्न लावल्यानंतर आरती करायची असते आणि आरती झाल्यावर प्रसाद वाटायचा असतो. मग या ठिकाणी तुम्ही जिलेबी किंवा शिऱ्याचा प्रसाद किंवा बुंदीचे लाडू अशा पद्धतीचा प्रसाद तुम्ही या ठिकाणी आणायचा आहे. यानंतर आपल्याला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. संपूर्ण पूजेला आपल्याला अगरबत्ती, धूप, कापूर याने ओवाळून घ्यायचं आहे. आता ही झाली संपूर्ण पूजा मांडणी. पूजा मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला ज्यांना ज्यांना तुळशीच्या लग्नाला बोलवायचं असेल, जी जी आजूबाजूची व्यक्ती असेल त्यांना बोलवायचं. अखंड तांदूळ घ्यायचे, ते तांदूळ आपल्याला पिवळे करून घ्यायचे. हे तांदूळ सर्वांना वाटायचे आहे आणि आपल्याला 5 मंगल अष्टका म्हणायचे आहे. 5 किंवा 7 तुम्ही मंगल अष्टका म्हणून तुळशीचे लग्न आपल्याला लावायचे आहे. तुळशीचे लग्न झाल्यानंतर तुम्ही फटाके वाजवू शकतात. काही तुम्ही वाद्य घेतलं असेल ते वाद्य तुम्ही वाजवू शकतात. मंगल अष्टका म्हणून झाल्यानंतर सर्वांनी अक्षदा तुळशीच्या अंगावर टाकायच्या आहेत. आता तुळशीचं लग्न लावून झाल्यानंतर, फटाके वाजून झाल्यानंतर आरती करायची असते. सर्वात अगोदर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेची आरती करायची आहे. गुगलला सर्च केलं तर तुम्हाला तुळशी मातेची आरती मिळून जाईल.
आरती झाल्यानंतर घालीन लोटांगण प्रार्थना म्हणा. त्यानंतर सर्वांना आपल्याला आरती द्यायची आहे आणि जो प्रसाद आपण आणला आहे तो प्रसाद आपल्याला अगोदर अगोदर या ठिकाणी दाखवून मग सर्वांना वाटायचा आहे. यानंतर घरात तुम्ही जो काही गोडाचा स्वयंपाक केला असेल तो स्वयंपाक तुम्ही झाल्यानंतर या ठिकाणी नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात.
या पद्धतीने आपण तुळशी विवाह हा करायचा आहे. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला तुळशीच्या वृंदावनमध्ये किंवा कुंडीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे.